शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते तथा माजी विधान परिषद विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली एका प्रचार सभेत बोलताना त्यांनी कुत्रे अनेक असतात त्यांना लस आणावीच लागते असं वक्तव्य करत विरोधकांवर उपरोधिक शब्दात निशाणा साधला संजीव कुत्रेची नाही कुत्रे म्हणजे कुत्रे कुत्रेचे प्रकार अनेक असतात ना आता या सगळ्या कुत्र्यांना चांगली लस आपल्याला आणावं लागेल जिल्हा परिषदेत आपला उमेदवार आणि म्हणून ही बेसिक प्रश्न आहे मूलभूत प्रश्न आहे अजूनही आपल्या निवडणुकीत या विषयावर चर्चा होते की आम्हाला आम्हाला आरोग्य के केंद्र नाहीये आमच्या पोरांना चांगली शाळा नाहीये एकीकडे देशाच्या बजेटमध्ये दे, वेगवेगळ्या मोठ्या गोष्टी केल्या जातात अमेरिकेच्या फेरीत घोषणा केल्या जातात तो तो अजूनही आपल्याकडे ग्रामीण भागात शाळा नीट नाहीये पाण्याची व्यवस्था नीट नाहीये अशा प्रकारची आपली हालाखाची स्थिती आणि मग जर अशी स्थिती असेल तर मला असं वाटतं अशी स्थिती असावी असा प्रयत्न का होत नाही